नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओमध्ये येण्याचं कारण असं होतं, या अखंड हिंदुस्थानामध्ये एक खुला सांड ज्यांनी काल परवा एक बेताल वक्तव्य केलं होतं की मराठी माणसांनी महाराष्ट्राच्या बाहेर यावं, त्याला आम्ही पटक पटक कर मारेंगे आणि पटक पटक के मारेंगे, तेही कोणाला? या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, मराठ्यांना चॅलेंज करण्याचं काम एका त्या ठिकाणी खुल्या सांडानं केले. कुठला आहे तो? झारखंड नावाच्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक तो खासदार आहे. सत्तेचा माज, बाकी काही नाही. आणि सत्तेचा माज असल्याच्या नंतर बुद्धी अशी गहाण पडत असते, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि बुद्धी गहाण ठेवून मराठी आदमियों को, मराठियों को हम पटक पटक कर मारेंगे असं बेताल वक्तव्य करण्याचं काम त्या खुल्या सांडानं केलेलं, लक्षात घ्या. पण त्या खुल्या सांडाच्या बुद्धीची मला जरा कीव यायला लागली का? याचं कारण आहे, त्याला कदाचित मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा इतिहास माहीत नसावा. कधी कधी वाटतं की बाबा तू हा इतिहास वाच एकदा मराठी माणसांचा, एकदा महाराष्ट्राचा इतिहास वाच, एकदा मराठ्यांचा इतिहास वाच. का ज्या महाराष्ट्राकडे तू डोळे वटारून बघतो आणि ज्या महाराष्ट्राकडे तू अशी बोटं करतोस ना, असा तुझ्यासारखा एक सैतान या महाराष्ट्रावरती चाल करून आला होता, शाहिस्ते खान नावाचा. आणि आल्याच्या नंतर महाराष्ट्राकडे बोट दाखवत असताना आमच्या बापांनी छत्रपती शिवरायांनी त्याचे बोट कलम केली होती, बोट छाटली होती. एकदा त्या शाहिस्ते खानाला विचार, महाराष्ट्राकडे बोट दाखवल्याच्या नंतर काय होतं. तुझ्यासारखाच एक अफजल खान नावाचा सैतान सुद्धा आमच्याकडे आला होता. आम्ही त्याचा कोथळा काढला होता, कोथळा. त्या मराठी माणसाला चॅलेंज करता आणि त्या मराठी माणसाला तुम्ही पटक पटक के मारेंगे असं म्हणता. अरे मराठी माणूस काय करू शकतो, मराठा काय करू शकतो? तुझ्यासारखे अनेक सैतान होऊन गेले. भर दरबारामध्ये बादशाची खिल्ल तोडून त्याचा भर चौकामध्ये अपमान करण्याची ताकद ही मराठी माणसामध्ये होती. अरे दिल्लीचेही तख्त पाठवून, दिल्लीचेही तख्त पलटून अखंड हिंदुस्थानाबरोबर संपूर्ण जगाला जगवण्याची ताकद इथल्या मराठी माणसामध्ये आहे, लक्षात घ्या. अरे ज्या मराठ्यांनी आणि ज्या मराठी माणसांनी अटकेच्या पार महाराष्ट्र सोडून दे, महाराष्ट्राच्या बाहेर अखंड हिंदुस्थान आणि अखंड हिंदुस्थानाच्या बाहेर अटकेच्या पार जिथं आम्ही झेंडे रोवले होते, भगवा ध्वज आम्ही काबूल आणि कंदहारपर्यंत रोवला होता ना, त्या मराठी माणसाच्या नादाला लागून तुम्ही स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारण्याचं काम घेतलं. आणि त्या खासदाराचं नाव काय? nishikantdubbey. लाज वाटायला पाहिजे तुला, लाज, बाकी काहीच नाही. सत्तेचा हा तुझा माज आहे. आणि जेव्हा जेव्हा तुझ्यासारख्या नराधमावर, जेव्हा जेव्हा तुझ्यासारख्या सैतानाला सत्तेचा माज चढतो ना, तेव्हा तो माज उतरवण्याचं काम हा महाराष्ट्र करत असतो, लक्षात घ्या. आणि तुमच्यासारख्या सैतानाला जो माज आलाय तो माज उतरवण्याची धमक ही मराठी माणसाच्या रगारगात आणि रगातल्या मनगना मनगटात हे, लक्षात घ्या. म्हणून परत मराठी माणसाच्या नादी लागायचं नाही आणि मराठी माणसाकडे बोट दाखवायची नाही. नाही तर ही मराठी माणसं आणि महाराष्ट्र आहे.
चांगल्या चांगल्याला या मातीमध्ये गाडलेले, लक्षात घ्या. औरंगजेब बादशहासारखा एक सैतान सुद्धा इथं चाल करून आला होता. आलाच कधी महाराष्ट्रामध्ये? येणार तर नाही, कारण आलाच तर तुझे पाय सुद्धा जातील. पायच फक्त झारखंडमध्ये जातील. कधी महाराष्ट्रात ये. संभाजीनगर आमचा नावाचा एक जिल्हा आहे. या संभाजीनगर नावाच्या जिल्ह्यामध्ये देवगिरी नावाचा एक परिसर आहे, दौलताबाद. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर खुलताबाद जवळ जाऊन बघ, त्या ठिकाणी औरंगजेब बादशाच्या कबरीला कान लावून बघ. तिथून सुद्धा कान लावल्याच्या नंतर तुझं अंग चळा चळा कापल. असं त्या ठिकाणी समाधी बांधलेली त्या औरंगजेब बादशाची कबर. याच मराठी माणसानं याच महाराष्ट्राच्या मातीत तुझ्यासारखा सैतान गाडलेला आहे. आणि म्हणतो मराठी माणसांनी काय केलं? हे मराठी माणसं आमच्या जीवावरती, आमच्या जीवावरती जगतात. कोण कोणाच्या जीवावर जगते तुला सांगायचं असेल, nishikantdubbey साहेब, तुम्हाला जर सांगायचं असेल कोण कोणाच्या जीवावर जगतंय, कोणाच्या पैशावर तुम्ही जगतात. तुझा एक डायलॉग होता की मराठी आदमी हमारे पैसों पे जीता है, हमारे पैसों पे वो जगता है. अरे कोण कोणाच्या पैशावर जगतो तुला सांगायचं का? 1-2 मिनिटामध्ये लक्षात घे. लेटेस्ट आकडेवारी आहे मे 2025ची आणि मे 2025 साली म्हणजेच मागच्याच महिन्यामध्ये, मागच्याच महिन्याचं जर तू जीएसटीचं कलेक्शन काढलं, जीएसटीचं ऐकून घे nishikantdubbey, मला माहीत नाही तू सत्तेमधला असशील, मला काही फरक पडत नाही, सुजाण नागरिक आहे आणि तुला जे बोलण्याचा अधिकार दिला ना, तो बोलण्याचा अधिकार सुद्धा एका मराठी माणसामुळे, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, अर्थात भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं हे बोलण्याचा तुला अधिकार आहे, लक्षात घे. आणि मी तुला हे सांगतो की सध्या जीएसटीचं जर कलेक्शन बघितलं, जीएसटी कलेक्शन, तर जीएसटीचं जर कलेक्शन बघितलं महाराष्ट्राचं, तर महाराष्ट्राचं जीएसटी कलेक्शन काय आहे? अरे 31,503 रुपये कोटी, लक्षात घे, 31,503, बघ 31,503 कोटी एवढा जीएसटी महाराष्ट्राने एका महिन्यात भरलाय मे 2025. मे 2025 एकट्या महाराष्ट्रानं 31,503 कोटी रुपयाचा जीएसटी भरलेला आहे. तू एक प्रश्न केला होता, माइन्स हमारे पास है, म्हणजे तू म्हणाला होता nishikantdubbey, तू म्हणाला होता की मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगड आमच्या राज्यांकडं कोळसा आहे, आमच्याकडे खाणी आहेत, महाराष्ट्राकडं काय? तो महाराष्ट्र आमच्या पैशावर जगतो. तुझ्या माहितीनुसार सांगतोय कोण कोणाच्या पैशावर जगतो. त्या केंद्र सरकारला मे 2025 मध्ये एकट्या महाराष्ट्रानं, माझ्या महाराष्ट्रानं 31,503 कोटी रुपयाचा काय दिलाय? जीएसटी दिलाय. तू ज्या ज्या राज्याची नावं घेतलीत का त्या राज्याचा जीएसटी तुला माहिती आहे का किती आहे काय नाही? ज्या राज्याचा तू नाव घेतलं का त्या राज्याबद्दल तुला सांगतो, लक्षात घ्या, त्या राज्याचा जीएसटी काय आहे बघ. ए सैतानाची अवलाद, मध्य प्रदेश तू नाव घेतलं तर मध्य प्रदेश, या मध्य प्रदेश नावाच्या राज्यानं केवळ 3,733 कोटी रुपयाचा काय केलाय? निधी भरलाय, GST भरलाय. GST 3733 कोटी रुपयाचा GST भरलाय. तू ज्या बिहारवर गर्व केला होता, तू म्हणला होतास, तुझ्या डायलॉग होता तुझा, बिहारमध्ये आ, महाराष्ट्र छोडकर कभी बिहार में आओ, महाराष्ट्र सोडून कधी बिहारमध्ये या आणि बिहारमध्ये येऊन आम्हाला मारण्याचा चॅलेंज करा, तुम्ही दादागिरी करा, असा म्हणला होता nishikantdubbey. त्या बिहारनं मे महिन्यामध्ये किती GST भरला होता, केंद्राला GSTचं किती संकलन दिलं होतं, तर माहिती आहे तुला? 1871 रुपयाचा GST, 1871 रुपयाचा GST भरला होता. तू ज्या राज्यातून निवडून गेलास nishikantdubbey, ज्या महाराष्ट्रामध्ये तू बोट दाखविलं, ज्या महाराष्ट्राकडे तू सांगितलं की मराठी माणूस आमच्या पैशावर जी जगतोय, तुझं जे झारखंड नावाचं राज्य आहे, त्या झारखंड नावाच्या राज्यानं देखील किती GST भरलाय माहिती तुला? माहिती असायला पाहिजे आकडेवारी. ए झारखंड, तुझ्या राज्यातून खासदार म्हणून पार्लमेंटला गेला, त्या झारखंड नावाच्या राज्यानं देखील 2907 कोटी रुपयाचा GST भरलाय. बस, तुझ्या शेजारी असणारे एक राज्य आहे छत्तीसगड. nishikantdubbey, Chhattisgarh नावाच्या राज्याने किती GST भरलाय? 2891 कोटी रुपयाचा GST भरलाय. आता याचं टोटल तूच करणार, याचं टोटल nishikantdubbey 3733, 1871, 2907 आणि 2891 कोटी हे तुमच्या चार राज्याचा GST. याचं जर टोटल केलं तुम्ही तर अनुक्रमे याचं टोटल किती येतं निशिकांतजी? 11,402 कोटी रुपये. लक्षात घ्या, 11,402 कोटी रुपयाचा GST. आणि कुठं राहिला माझ्या महाराष्ट्राचा GST? 31,503 रुपयाचा कोटी. लक्षात घ्या, एकट्या महाराष्ट्राने GST भरला. तुमच्या चार राज्याचा GST जेवढा होत नाही का, चार राज्याचा GST, अरे त्याच्यापैकी काही पटीनं एकट्या माझ्या मराठी माणसानं आणि महाराष्ट्रानं तेवढा GST भरलाय. तुमच्या चार राज्यांचा GST सुद्धा महाराष्ट्राच्या निम्मा, महाराष्ट्राच्या निम्मा एवढा GST होत नाही. महाराष्ट्राचा GST वेगळा, तुमच्या चार राज्याचा GST सुद्धा अर्धी बराबरी करू शकत नाही. nishikantdubbey, तुझ्यासारखा हरामखोर माणूस त्या संसदेत, पवित्र संसदेच्या मंदिरामध्ये बसलात, हीच आमच्या जनतेची एक चूक भूल आहे, लक्षात घे. नसता तू आता बोललाच, बोलून गेलास, पण कधी महाराष्ट्रात येण्याचं धाडस करू नको. नाही तर महाराष्ट्रामध्ये जर आलात तर मराठी माणूस आणि मराठा जेवढी परिस्थिती बिकट ना तेवढाच मराठा तिखट, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायचं. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, हा महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे, ही mumbai देखील मराठी माणसाची आहे. म्हणून मराठी माणसासोबत दादागिरी करायची नाही, कारण चढाईच्या गोष्टी आमच्या बापजात्यापासून आहेत. कोंढाणा असेल, आमचा पन्हाळा असेल, कुठल्याही गोष्टीमध्ये हा marathi माणूस अग्रेसर आहे. अटकेच्या पार झेंडा रोवणारा marathi माणूस आहे, लक्षात घे. म्हणून चढायच्या गोष्टी करायच्या नाही आणि सत्तेचा माज marathi माणसाला कधी दाखवायचा नाही, कारण दिल्लीचेही तख्त राखितो, कारण दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आम्ही गर्व आहे आम्हाला marathi असण्याचा. म्हणून nishikantdubbey परत या महाराष्ट्राकडं डोळे वटारून पाहण्याचा धाडस करू नको. नसता इथलं गली गलीतलं पोरगं आणि पोरातलं त्या ठिकाणी गली गलीतलं पोरगं हे डोळ्याच्या गोट्या काढून त्या ठिकाणी गल्लीमध्ये कांच्या गोट्या खेळण्याचं काम करेल, लक्षात घ्या. म्हणून nishikantdubbey माज असावा पण एवढा माज नसावा, माज करावा पण marathi माणसासोबत नाही, कारण ती गोष्ट तुम्हाला नाही, इथं फक्त marathi माणसाला शोभण्याचं काम करते. म्हणून परत महाराष्ट्राच्या आणि marathi माणसाच्या नादाला लागण्याचं काम करायचं नाही. ओके, सन्मानाचा जय महाराष्ट्र.